पण अं, मनसैनिकांचे हात फार शिवशिव असतात का?
हो, कारण जिथे अन्याय दिस दिसतो तिथे आमच्याकडनं लातच पडते. आम्ही ते सहन करत नाही. एखाद्या माणसं, एक माणूस आमच्यासमोर रडतोय, कोणीतरी त्याला मारतोय आणि आम्ही असं बघत बसू आणि मग घरी जाऊ आणि मग त्याच्यावर दिलगिरीचा एखादा मेसेज टाकू, हे आमच्याने होणार नाही.
हम्म. हम्म.
आम्हाला शिकवण आहे. म्हणजे माझं दोन हजार सातचं एक खूप मोठं आंदोलन होतं रेल्वे भरती.
हम्म.
त्यावेळेला सन्माननीय राजसाहेबांचं मी भाषण ऐकलं होतं आणि त्यात साहेबांनी म्हटलं होतं, अन्याय दिसेल तिथे लात मारा.
हम्म.
त्या दिवशी मला वाटलं होतं की हे मराठी मुलांवर अन्याय करतात, हे बाहेरचे सगळे युपी बिहारची मुलं आणून, तुम्ही जर माझ्याबरोबर त्यावेळेला असतात ना तर तुम्ही वेळ, माझ्या अंगावर काटा आला होता त्यावेळेला.
हम्म.
मला ठाणा स्टेशनला मी सकाळी गेलो आणि किमान आठ दहा हजार मुलं ठाणा स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर झोपली होती बाहेर न आलेली. ह्या नोकऱ्या आमच्या मुलांना का नाही मिळाल्या पाहिजे? बाहेर नका आणायची तुम्ही मुलं. सो मला असं वाटलं हे आमच्यावर, त्यावेळेला मी बावीस वर्षाचा होतो, बावीस तेवीस वर्षाचा होतो, मलाही वाटलं माझ्यावर अन्याय. त्याच्यातून पडलेली ती लात होती. आज रेल्वेमध्ये मराठी मुलं कामाला लागतात, रेल्वेच्या जाहिराती मराठीत येतात. हे सगळं श्रेय सन्माननीय राजसाहेबांचं आहे, आमच्या त्या आंदोलनाचं आहे. त्यामुळे आमचे हात हे शिवशिवतात जिथे अन्याय होतो. आमचं रक्त भगवं आहे, त्याच्यामुळे भगवं रक्त सतत सळसळत राहतं.